लिंबागणेश केंद्रीय जिल्हा परिषद शाळेत शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील केंद्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक पाच सप्टेंबर गुरुवार रोजी भारताचे राष्ट्रपती शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन पहिल्या महिला शिक्षिका, आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि थोर समाजसुधारक चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक आबासाहेब हांगे, प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती माधुरी कुलकर्णी यांनी केले तर सूत्रसंचालन अमरपुरी यांनी केले. शाळेचे मुख्याध्यापक आबासाहेब हांगे यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या आयुष्यावरील माहितीपट उलगडताना त्यांच्या कार्याची माहिती विशद करण्याबरोबरच महिला हक्क व शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची माहिती विशद केली.
जाहीर केला जातो. मात्र गेल्या वर्षी जे आदर्श शिक्षक होते प्राथमिक जिल्हा परिषद शाळेचे अकरा आणि माध्यमिकचे दहा, वर्षभरामध्ये त्यांना शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडे वेळ नाही. ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जी आत्ती माहिती कळाली की जिल्हा परिषदला विचारल्यानंतर बाबा म्हणे शिक्षक आदर्श शिक्षक पुरस्कार घेण्यासाठी जो कार्यक्रम आहे त्यासाठी.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीबरोबर आज श्री चक्रधर स्वामी यांचाही अवतार दिन, यांचीही जयंती साजरी करण्यासाठी आपण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये जमलेलो आहोत. प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाल्यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकासाठी मी शाळेतील सहशिक्षिका कुलकर्णी मॅडम यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक त्यांनी करावं.
पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आज आपण सर्वजण या ठिकाणी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजे तो सर्व भारतभर तो शिक्षक दिन या नावाने साजरा केला जातो. तसेच भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, त्यांचं सुद्धा प्रतिमेचं पूजन आपण का केलं तर त्या भारतामधल्या पहिल्या महिला शिक्षिका आहेत. तर त्यांचा आपण जयंती कोणत्या नावाने साजरी करतो? आपल्या सर्वांना माहित आहे, बालिका दिन म्हणून आपण ती साजरी करतो. तर आज शिक्षक दिन, तर खरं तर आता तुम्ही आपण पाहतो की सगळे दिवस आपल्यासाठी आपण काय करतो, तुम्ही रोज शाळेमध्ये येत आहेत, बरोबर आहे, तुम्हाला रोज शिकवलं जातं, सग म्हणजे सगळेजण आपापलं काम रोजच्या दिवशी तर करतच असतात, पण एखादाच दिवस काय असतो, विशेष असतो, त्याला आपण दिन विशेष असं सुद्धा म्हणतो.